हो चिंदे सर हो आणि इथे हवा पण खूप आहे आजारी पडतील अहो तुमच्या इतकी नाजूक नाहीये ती मुलं या सह्याद्रीच्या कड्या का कापऱ्यात आयुष्य गेले त्यांचं ही पवन चक्की एका तासाला तीन मेगावॅट एवढी वीज निर्मिती करते दिवसाला एका गावाला तीन ते साडेतीन किलो वॅट वीज लागते एक हजार किलो वॅट म्हणजे एक मेगावॅट म्हणजे एक पवन चक्की एका मिनिटाला सोळा गावनं पुरेल इतकी वीज निर्मिती करते बाप रे आयला एवढीशी पवन चक्की एवढी लाईट तयार करते कसलं भारी तुम्ही अशा जागेत राहता हो पण शेनाची घाण वाटते म्हणून काम सोडून जाता बी येत नाही ना